जागतिक सर्वेक्षणानुसार भारत आता water स्ट्रेसच्या तक्त्यात वरच्या क्रमांकावर आला. याचा अर्थ सरळ आहे की जागतिक अहवालानुसार भारताच्या भूपृष्ठाखालील पाण्याचं प्रमाण झपाट्यानं कमी होत आहे. मराठवाड्याच्या भूपृष्ठाखालील पाणी खोलवर गेलंय, त्यामुळं अनेक भागांमध्ये बोरवेलच्या माध्यमानं मराठवाड्याची चाळण झालेली आहे. शेतकरी का बोअरवेल टाकतो? बोअरवेल टाकल्यानंतर त्याच्या हाती काही लागतं का? लागत नसेल तर काय करायला हवं, हे आधी पाहूया आपण या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून.
दोन हजार पंचवीस नंतर मराठवाडा maharashtra ला अतिशय दयनीय अवस्था होणार आहे.
हे असंच चालू राहिलं तर नजीकच्या भविष्यामध्ये मराठवाडा वाळवंटीकरणाकडे नक्की जाईल.
मराठवाड्याचे जलतज्ञ अतुल देऊळगावकर आणि प्रदीप पुरंदरे यांनी दिलेला हा गंभीर इशारा. त्यांच्या या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करणं मराठवाड्याची घोडचूक ठरू शकते. वाळवंटीकरणाच्या वाटेनं मराठवाड्याची वाटचाल सुरू झाली आहे. कोरड्या ठाक पडलेल्या विहिरी, कोरडे पडलेले बोरवेल, हंडाभर पाण्यासाठी गावातील वयोवृद्धांची धडपड दाखवतीये भीषण संकटाची चाहूल. कारण मराठवाड्याच्या भूजलाची पातळी भयंकर परिस्थितीवर खाली गेली आहे. मराठवाडा water स्ट्रेसच्या डार्क शेडमध्ये गेलाय. आपण जमिनीखालचं लाख मोलाचं पाणी अमर्याद बोरवेल्सच्या स्वरूपात उपसत आहोत. आता जमिनीखालच्या पाण्याचा साठा जवळपास संपलाय. त्यामुळे मराठवाड्यात पाडल्या जाणाऱ्या ऐंशी टक्के बोरवेल्स कोरड्या जात आहेत. त्यांना पाणी लागत नाही, एका नाही तर दुसऱ्या बोरवेलला पाणी लागेल या आशेपोटी शेतकरी मराठवाड्याच्या जमिनीची चाळण करत सुटलाय.
ऐंशी पर्यंत सग कुठेही जा तुम्ही, तुम्हाला दोनशे फुटापेक्षा जास्त जायला गरज पडायची नाही. आणि विहिरीवर तुम्ही दोन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवरची मोटर लावली की पाणी घेता यायचं. साधारणपणे नव्वदच्या आसपास सगळीकडे सबमर्सिबल पंप आले आणि तीनशे फुटापर्यंत लोक चालले, साडेतीनशे फुटापर्यंत चालले, पाचशे फुटापर्यंत गेले. दोन हजार नंतर लातूर जिल्ह्यामध्ये आठशे, हजार, बाराशे फुटापर्यंत जावं लागतंय. याच्यावरून आपल्याला कल्पना येईल की पाण्याची पातळी वरचेवर किती खोल होत चाललेली आहे. एका शेतामध्ये एक, दोन, दहा, अहमदपूर जवळच्या एका शेतामध्ये साठ बोअरवेल घेतलेले आहेत.
मराठवाडा कायम कमी पर्जन्यमानाचा प्रदेश ठरला. त्याला कारण आहे सिंचनाच्या बाबतीत आलेलं अपयश, पाणी अडवून जमिनीत मुरवण्यात आलेलं अपयश. जलतज्ञांच्या मते मराठवाड्यात जेवढा पाऊस पडतो तो पुरेसा आहे, मात्र पाण्याचं व्यवस्थापन, जमिनीखालील पाण्याच्या उपशाकडे झालेलं दुर्लक्ष हा महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातील पंचाहत्तर टक्के सिंचन हे जमिनीखालील पाण्यावर होतं. मराठवाडा तर जवळपास सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी नव्वद टक्के जमिनीखालील पाण्यावर अवलंबून आहे.
मी बटन दाबलं की गाडी चालू होते, माझं मी कुठेही जातो. तेच सिंचनाच्या बाबतीत आहे. मला बटन दाबलं की पाणी मिळालं पाहिजे, ते कालव्याने मिळत नाही, नदी आमच्याकडे नाहीच आहे. म्हणून भारतातल्या शेतकऱ्यांना बोरवेलकडे जावं लागतं. आज आपल्या देशाची अवस्था अशी आहे की पासष्ट टक्के शेतीचं उत्पन्न हे बोरवेलवर अवलंबून आहे आणि पंच्याऐंशी टक्के पिण्याचं पाणी हे बोअरवेल अवलंबून आहे. म्हणून एका अर्थानं असंही म्हटलं जातं, आपली अर्थव्यवस्थाच ही बोअरवेल केंद्रित आहे.
आपण भूजलाचा कायदा दोन हजार नऊ साली केलेला आहे. खरं तर त्याच्यात अनेक कलमं चांगली आहेत, त्याच्यामुळे भूजल उपसाचं नियमन होऊ शकतं, बोर घेण्यावरचं नियमन होऊ शकतं, किती खोल जायचं ह्याचं नियमन होऊ शकतं. जे लोक ज्या एजन्सीज बोर घेत आहेत त्यांची नोंदणी करून त्यांच्यावरती निर्बंध आणले जाऊ शकतात आणि तुमच्याकडं जितकं पाणी उपलब्ध आहे त्या त्या पाणलोटात त्याच्या अनुषंगाने आदर्श पीक रचना तयार केली जाऊ शकते, ती बंधनकारक केली जाऊ शकते. तेव्हा आपल्याला उत्तरं माहीत नाही त्याच्यातला भाग नाही, आपल्याला प्रश्नही चांगला माहिती आहे, उत्तरही चांगली माहिती आहेत, कळतंय सगळं पण वळत नाही.
मराठवाड्यातील जिल्ह्यावार खाली गेलेल्या पाण्याच्या पातळीवर जर नजर टाकली तर यातलं भीषण वास्तव आपल्या समोर येतं. औरंगाबाद जिल्ह्यात पाण्याची पातळी सात पूर्णांक एक्क्याण्णव मीटर इतक्या खोलीवर गेली आहे. जालना जिल्ह्यात तीन पूर्णांक सदतीस मीटर, बीड जिल्ह्यात तीन पूर्णांक सत्त्याण्णव मीटर, परभणी पाच पूर्णांक पासष्ट मीटर, लातूर तर तब्बल दहा पूर्णांक सव्वीस मीटर, उस्मानाबाद दोन पूर्णांक एक्क्याऐंशी, नांदेड सहा पूर्णांक बत्तीस मीटर इतक्या खोलीवर तिथल्या पाण्याची पातळी गेली आहे. पाणी पातळीच्या बाबतीत मराठवाड्याची स्थिती अतिशय चिंताजनक आहे. याला जबाबदार आहे विभागातील अपूर्ण प्रकल्प. मराठवाडा पाण्याच्या बाबतीत परावलंबी प्रदेश आहे, मात्र स्वतःचं पाणी अडवण्याची सोय नसल्यानं सर्व पाणी कर्नाटक, आंध्र प्रदेशात वाहून जातं.
आपले एकही प्रकल्प maharashtra तला पूर्णपणे पूर्णत्वास गेलेला नाही, जायकवाडी सुद्धा नाही. कालवे कुठे गेलेले आहेत? पूर्णपणे नाही झालेले. आपण जी आश्वासनं देऊन जे आपण लाभ दाखवतो त्याच्या किती पट मिळाले याचं आपण एक खरं तर श्वेतपत्रिका, खऱ्या अर्थानं ती कृष्णपत्रिका होईल, सगळं काढलं पाहिजे. किती प्रकल्पांवर आपण किती अर्धवट टाकतो आणि नंतर खर्चही वाढतो आणि त्याचा फायदाही पाहिजे तेवढा मिळत नाही.
याचं कारणच मुळात असं आहे की कोणी एकेकाळी आपल्याकडे पाणी व्यवस्थापनाचं डिझाईन हे इंजिनियर्स करत होते, आता ते गुत्तेदार करतायत.
राज्यात बोरवेल्समध्ये बसवल्या गेलेल्या जवळपास चाळीस लाख पन्नास हजार मोटारी पाण्याचा उपसा करतायत. त्यातील जवळपास दहा लाख मोटारी मराठवाड्यात पाणी उपसा करतायत. यातील पन्नास टक्के म्हणजे साडेचार ते पाच लाख मोटारी लातूर परिसरातल्या भूगर्भातलं पाणी उपसतायत.
सिंचनाच्या चुकीच्या धोरणामुळं आणि अपूर्ण ठेवलेल्या प्रकल्पांमुळं मराठवाड्यातील शेतकऱ्याच्या बांधावर पाणी जाऊ शकलं नाही. नाईलाजानं शेतकऱ्यांनी बोअरवेल खोदायला सुरुवात केली. लातूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांनी तर आपल्या शेतीमध्ये जवळपास बासष्ट बोर टाकले आणि त्यातील फक्त चार बोरला त्याच्या पाणी मिळत आहे. बघूया नेमकं या शेतकऱ्यांची कथा काय.
हे आहेत हरिश्चंद्र एरमे, लातूरच्या जळकोट तालुक्यातले शेतकरी. हरिश्चंद्र गेल्या चाळीस वर्षांपासून शेती करतायत. पण धक्कादायक म्हणजे हरिश्चंद्र एरमे यांच्या शेतात थोड्या थोडक्या नाही तर तब्बल बासष्ट बोरवेल्स आहेत. हो, बासष्ट बोरवेल म्हणजे पाणी मिळवण्यासाठी काळ्या जमिनीच्या छातीवर त्यांनी चक्क बासष्ट भोकं पाडली, पण पाणी मिळालंच नाही. अठ्ठावन्न बोरवेल्स कोरड्या ठाक आहेत. चार बोरवेलना पाणी लागलं, पण तेही जेमतेमच. शेतातल्या दोन विहिरींना काही दिवस पाणी होतं, मात्र दोनही विहिरी काही दिवसातच कोरड्या पडल्या होत्या. त्यांना पाणी कसं आलं माहित आहे का? विहिरीत त्यांनी उभे नाही तर चक्क आडवं ड्रिलिंग केलं. त्यामुळे थोडं का होईना त्यांच्या हाती पाणी लागलंय. हरिश्चंद्र एरमे यांना एकोणीसशे ऐंशी पर्यंत विहिरीच्या माध्यमातून पाणी मिळत होतं आणि ते त्यांना पुरेसं होतं. आता त्यांनी पिकांची पद्धत बदलली आहे आणि त्यांची पाण्याची गरजही वाढली आहे.
ह्या पंचवीस वर्षामध्ये पन्नास बोरपेक्षाही जास्तच असतील माझ्याकडे बोर. वर्षाला दोन, चार, पाच किंवा किंवा दहा माझ्याकडे संत्र्याची बाग होती. वाचवण्यासाठी मी भरपूर प्रयत्न केला, पण पाणी लागतंय आणि एक पंधरा दिवसात संपून जाते बोरमधलं, असं टिकून राहत नाही पाणी. पण प्रयत्न म्हणून करतो आम्ही.
हरिश्चंद्र एरमे यांच्या शेतात आता संत्र्यांची बाग आहे. नेमकं झाडाला संत्री लागली आहेत आणि फळ चांगलं भरण्यासाठी त्यांना पाण्याची नितांत गरज आहे. मात्र उन्हाळ्याच्या तोंडावरच त्यांच्या बोरवेल्स कोरड्या पडल्यात. संत्र्याची बाग कशी वाचवावी याची चिंता आता त्यांना पडली आहे, कारण बासष्ट बोरवेल्स मारून सुद्धा त्यांच्याकडे संत्रा वाचवण्यासाठी पाणी नाहीये. पाणी कमी पडलं म्हणून त्यांचा हरभरा पाहिजे त्या प्रमाणात उत्पन्न देणार नाहीये. हरिश्चंद्र एरमे यांची अवस्था आता बासष्ट बोरवेल्सवर लाखो रुपये खर्च केले, मात्र हाती काही पाणी लागलं नाही अशी झाली आहे. त्यांच्या भागात ना तलाव आहे ना नदी. त्यांना पाणी मिळण्याची शक्यता आता नाहीशी झाली आहे.
पण बोरमुळे भागते का सगळं?
नाही भागत, चुकीची कल्पना आहे बोर घेणं.
बोर घेणं हा माझा आता विषय राहिला नाही आणि घेणार पण नाही याच्या पुढे.
का?
कारण बोर पाणीच लागत नाही बोरला, कारण पाणीच नाही जमिनीमध्ये.
हरिश्चंद्र येरमे यांनी बासष्ट बोअरवेल पाणी मिळेल या आशेवर मारले. त्यासाठी त्यांनी खर्चही भरपूर केला. आता ते पूर्णपणे निराश झालेत. आता आपल्या शेतात बोअरवेल खोदायची नाही असं त्यांनी ठरवलंय, कारण त्यांच्या आशा आता संपल्यात. त्यामुळे ते इतर शेतकऱ्यांनाही बोअरवेल खोदू नका असा सल्ला देत आहेत. बोअरवेल खोदणं हा एक जुगार आहे, कारण पाणी नाही लागलं की पैसा जातो आणि निराशा हाती येते.
बोर घेऊ नये, मी थकलो बोर घेऊन. बोरमधून पाणी होईल, पाणी मिळेल असं शाश्वत पाणी बोरचं नाही, जुगारच आहे तो.
म्हणजे जुगार आहे. त्या शेतकऱ्याला एक आशा असते की जमिनीखाली पाणी आपल्याला मिळावं आणि ते शेतीला लावावं किंवा प्यायच्या कामी येईल. अशा पद्धतीचं जे आहे लातूर जिल्ह्यात ठिकठिकाणी अशी कामं चालू आहेत. या ठिकाणी बोर पाडण्यात आला होता आणि त्यामध्ये मोटरही घालण्यात आली होती, मात्र या बोरला पाणी लागलं नाही म्हणून आता हे जे आहेत कामगार ही आतली मोटर काढतायत, कारण इथं बोर खोदला त्याच्यासाठी खर्च झाला, मोटरही घातली, मात्र आता त्या मोटरला किंवा या बोरमध्ये पाणी नसल्यामुळं ती मोटर जी आहे वर पाणी देऊ शकत नाही. याचा अर्थ सरळ सरळ आहे की या बोरला पाणीच नाही आणि पाणी नसल्यामुळं या ठिकाणी माझ्यासोबत आहेत तरुण शेतकरी, त्यांचा चेहराच आपल्याला सांगतोय त्यांनी, कारण पैसा खर्च केलेला आहे मात्र त्यांच्या बोरला पाणी लागलेलं नाही. दादा, काय झालेलं आहे? बोर किती खोदला होता, कधी खोदला होता, पाणी लागलं नाही?
महिन्यापूर्वी खोदला होता, ते दोनशे फूट खोदला होता, थोडं पाणी लागले आणि कमी झाले पाणी.
तुझा आता नेहमी तू फिरतो सगळीकडे बोर लावायला, कसं आहे पाणी किती ठिकाणी लागतं आणि किती ठिकाणी नाही?
पाणी लागते, चलते एक दोन दिवस, पुन्हा वर पाणी संपत आहे, मग ते काढून घेऊ जा म्हणते, टेस्टिंगला आपण आणते मोटर.
आपल्याला ज्या पद्धतीनं सर्वे सांगतो त्या पद्धतीनं मराठवाड्यातील सर्वाधिक पाण्याची पातळी ही लातूर जिल्ह्याच्या खाली आहे. ही दोनशे बोर जरी असली तरी लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास बाराशे फूटपर्यंत बोर या ठिकाणी गेलेले आहेत आणि बाराशे फूट खोदून सुद्धा बोरला पाणी लागत नाही. इथं तर दोनशे फूट होत.
मराठवाडा कमी पर्जन्यमानाचा प्रदेश आहे, त्यामुळे जमिनीखाली खूप पाणी कमी मुरतं आणि जो काही पाऊस पडतो तो अडवून धरण्याचा शहाणपण प्रशासनाला अजून आलेलं नाही. त्यामुळं मराठवाड्याचं लाख मोलाचं पाणी कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये वाहून जातं. अनेक प्रोजेक्टवर खर्च केलेला आहे, मात्र जे काय प्रोजेक्ट आहेत ते अर्धवट आहेत, त्यामुळे पाणी अडवलं जात नाही. आता मी उस्मानाबाद तालुक्यातील रामवाडीमध्ये आहे. एक साधं उदाहरण सांगतो. या ठिकाणी कोल्हापुरी बंधारा आहे आणि तेरणा नदीवरचा बंधारा आहे. या बंधाऱ्यामध्ये पाणी सहज अडवता आलं असतं, मात्र पाटबंधारे विभागाच्या निष्काळजीपणामुळं या बंधाऱ्यामध्ये पाणी अडवता आलं नाही. त्यामुळे या बंधाऱ्याच्या आसपास असलेलं रामवाडी गाव जे आहे त्या गावच्या लोकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते आणि आपल्या पिकांसाठीही त्यांना पाणी उपलब्ध राहत नाही. लाखमोलाचं पाणी गावकऱ्यांच्या डोळ्यादेखत वाहून गेलं. गावकऱ्यांनी आरडाओरडा केला, मीडियामध्ये बातम्या आल्या, त्यानंतर कुठे हे गेट टाकलेले आहेत. आता पाणी काय अडणार नाही, कारण पाणी निघून गेलेलं आहे. म्हणजे वेळ गेल्यानंतर पाटबंधारे विभागाने काम केलेलं आहे. माझ्यासोबत काही तरुण आहेत गावचे.
गेले एक पाच सहा वर्षापासून आम्ही पा पाटबंधारे विभागाकडे मागणी करत होतो की पाणी अडवा, पाणी अडवा. प्रत्येक अधिकारी दुर्लक्ष देतात सारखं. आम्ही प्रत्येक फोन वगैरे कॉन्टॅक्ट, पावसाळ्याला पाऊस चालू झाला की आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट करतो, प्रत्येक काही लक्ष देत नाही तिकडं.
म्हणजे इथला पाण्याचा मुख्य पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला असता, आजूबाजूच्या गावाचा पाण्याचा प्रश्न मिटला असता पिण्याचा, जिथं टँकर मागवत तिथले टँकर मुक्त करता आले असते.
मागातल्या दहा वर्षाखाली ग्रामपंचायतला टेंडर निघत होतं आणि त्या टेंडरच्या माध्यमातून मी सुद्धा काम केलं आहे बंधाऱ्याचं. पाच वर्ष मी काम केले. पाच वर्ष पाणी मुबलक होतं, प- जूनपर्यंत पाणी जात होतं. हां, स्वतः मी केलेलं आहे.
पण त्यावेळेस अडवलं जात होतं.
अडवलं जात होतं कारण टेंडर ग्रामपंचायतच्या नावाने काढीत होते.
पण आता पाणी अडवलं नाही गेलं, त्याच्यामुळे काय नुकसान?
आता पाणी साचत नाही, पाणी गावाला मिळत नाही, त्याच्यामुळे अधिग्रहण करावं लागते, ते बा- बाहेरून पाणी मागावं लागते, अशी परिस्थिती आहे.
बेसिकली ह्यांनी सिमेंटाचे कॉन्क्रीट बांधारे बांधायला पाहिजे, खोलीकरण व्यवस्थित व्हायला पाहिजे, जसं कोकणामध्ये किंवा विदर्भात चालू आहे त्यांचं सध्या, तशा पद्धतीने बंधारे जर बांधले तर बऱ्यापैकी साठवणुकीचा त्यांचा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
तर हे फक्त रामवाडीच्या बंधाऱ्याचं उदाहरण नाही आहे. राज्यातील मराठवाड्यातील हजारो बंधारे असे आहेत, तयार आहेत, मात्र त्या ठिकाणी गेट नसल्यामुळं ते पाणी वाहून जातं. आणि जर पाणी वाहून जात असेल तर जमिनीत पाणी मुरणार नाही आणि जमिनीत जर पाणी मुरलं नाही तर तुम्ही किती जरी बोअरवेल खोदले तरी तुम्हाला पाणी हाती लागणार नाही. जलयुक्त शिवार योजना ज्या ज्या ठिकाणी प्रभावीपणे राबवली गेली त्या त्या गावामध्ये त्या गावातल्या बोरवेल्स असतील, विहीर असतील, यांना पाणी आजही आहे आणि आणखी काही दिवस पाणी राहील. त्या गावांमध्ये टँकरची गरज भासणार नाही.
औरंगाबाद जिल्ह्यातील असंच गाव आहे चिते पिंपळगाव. चिते पिंपळगावच्या जलयुक्त शिवारमुळं शिवाराचा कसा कायापालट झाला हा तुम्ही बघताय. अत्यंत हिरवगार शिवार आहे. तिथल्या पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची सुद्धा समस्या मिटलेली आहे, विहिरी भरलेल्या आहेत. आता आपण जाता जाता बघूया की चिते पिंपळगावचा कायापालट जलयुक्त शिवारमुळे कसा झाला.
हे आहेत औरंगाबाद तालुक्यातल्या चित्तेपिंपळ गावचे शेतकरी भगवान गावंडे. पाण्याच्या कमतरतेमुळे भगवान यांच्या हाती पीकच लागत नव्हतं. गेले पाच वर्ष त्यांनी दुष्काळाचा सामना केला. त्यामुळे शेतातून मिळणारं उत्पन्न जवळपास नाहीसं झालं होतं. पण ते आता आपल्या हिरव्यागार गव्हाच्या शेतामध्ये समाधानानं फिरतायत. त्यांच्या हाती गव्हाचं पीक निश्चित येणार आहे आणि त्याला कारण आहे त्यांच्या गावात झालेलं जलयुक्त शिवार योजनेचं काम. गावकऱ्यांनी शासनाच्या मदतीनं गावाला वळसा घालणाऱ्या नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं. नदीच्या पात्रात पाणी साचलं आणि जमिनीत मुरलं देखील. त्यामुळे भगवान गावंडे यांच्यासोबत गावातल्या शेतकऱ्यांचं शिवार हिरवगार झालंय.
आमच्याकडं आज दहा वर्षापासून पाणी नव्हतं. ह्या वर्षी जलयुक्त शिवारामुळे इतकं पाणी आलं का मी आज अकरा एकर गहू आहे माझ्याकडं, चार एकर कांदे आणि एकदम म्हणजे पाण्याची जी समस्या होती आमची, का ह्या सीजनला आम्हाला पाणी राहत नव्हतं, म्हणजे गव्हाला पाणी नाही भर भरू शकत नव्हतं, आम्ही काहीच करू शकत नव्हतो. पण हे जलयुक्त शिवार झाल्यापासून इतके पाण्याची मजा जमली आमची की मस्त पाणी आम्हाला आज आज मी अकरा एकर म्हणजे गहू घेतला त्याच्या भरोश्यावर.
हे आहेत याच गावचे आणखीन एक शेतकरी. आपल्या विहिरीतील पाणी बघतायत. हे शेतकरी वर्षभरापूर्वी विहिरीकडे फिरकत सुद्धा नव्हते. विहीर कोरडी पडली होती. आता विहिरीत दिसणाऱ्या पाण्यामुळे त्यांची शेती करण्याची इच्छा पुन्हा जागृत झाली आहे. गावच्या नदीचं पाणी अडवून मुरवल्यानं त्यांच्या विहिरीला सुद्धा पाणी आलंय.
विहिरीला पहिलं तर एकदम पाषाणच होता, खाली पाणीच नव्हतं आणि त्याच्यानंतर हा कट्टा झाल्यामुळे विहिरीला पाणी आलेलं आहे आणि विहिरीला पाणी आल्यामुळं माझ्या शेतीचा फायदा झाला आणि शेतीचा फायदा झाल्यानंतर दुसरी गोष्ट गावाचा पण सुद्धा फायदा झाला. आणि जर टँकर समजा कोणाचे जर पाण्याकरता आलेच तर ते पाणी मी इथून टँकरने देऊ शकतो.
पाणी टंचाईचा फटका सर्वाधिक महिलांनाच बसतो, कारण त्यांना हंडाभर पाण्यासाठी भटकंती करावी लागते. चित्तेपिंपळ गावच्या या महिला सुद्धा वर्षभरापूर्वी हंडाभर पाण्यासाठी वणवण फिरत होत्या. मात्र आता त्यांना गावच्या हापशावरतीच मुबलक पाणी मिळतंय.
पाण्याचे आता सध्या चांगलं चालू आहे. पहिले पाणी नव्हतं तर खूप टंचाई होती पाण्याची. टँकर यायचे, टँकरवर खूप भांडणं व्हायचे. आता हे गट्टे झाल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे.
विहिरीला पाणी आहे, हापशाला पाणी आहे, शिवारात पण आहे, चौकट आहे पाणी गट्ट्यामुळं.
शिवारात पहिला कसा त्रास व्हायचा?
पहिले खूप त्रास व्हायचा, दोन दोन तीन तीन किलोमीटर आणावं लागत होतं पाणी.
उस्मानाबादमधल्या कोळवाडीचं चित्र बघा. गावच्या आजूबाजूला पाण्याची सोय नाही. गावातील एकमेव बोरवेलवर अख्ख्या गावाची तहान भागवण्याची जबाबदारी. त्यासाठी वयोवृद्ध महिलांसह तरुण पाणी भरण्याच्या कामात दिवसभर गुंतलेले. कोळेवाडीला जलयुक्त शिवार योजनेचं काम नाही, त्यामुळे त्यांच्या शिवारातील पाणी अडवलं गेलं नाही आणि जिरण्याचा तर विषयच नाही. बोर चालू केला की अर्ध्या तासात बंदही पडतो, म्हणून हंडाभर पाण्यासाठी गावकरी अजूनही धडपडतायत.
मग पाण्याचा तर त्रास आहेच आम्हाला, बारमाही पाण्याचा त्रास आहे. एक दिवस सुद्धा नाही म्हणाय नाही. आता एक दोन रोज चालू आहे म्हणून काय झालं, ते बी आता नौका असं बसावं लागतंय, घरदार सोडून बसावं लागतंय. इथं एखाद्याच्या नवऱ्यानं मारलं तर बी मारच खायचा पाण्याच्या बाबतीत.
लय पाणी त्रास होता. आता काय दोन रोज चार रोज चालतंय पाणी. पाण्याचं पाण्याला कुंकड बी पळावंसं लागतं. बायाची तर ताकद होत नाही गडी नसल्यावर. आणि काय प्यायचं आम्ही गावाले, काय प्यायचं? तर पाण्याचं आम्हाला पाणी पाहिजे बा.
जलयुक्त शिवार योजनेबद्दल तज्ज्ञांची मतं वेगवेगळी असली तरी ज्या गावात नदी नाल्यांचं खोलीकरण रुंदीकरण झालंय त्या गावात त्याचे कमी अधिक प्रमाणात फायदे तरी दिसतायत. कमीत कमी त्या गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तरी काही प्रमाणात सुटलाय. ही योजना अधिक प्रभावीपणे राबवली तर मराठवाड्यातल्या जमिनीखालील पाण्याची पातळी वाढू शकेल आणि समस्या सुटायला मदतही होईल.
आता आपल्याला कळाले असेल की आपण काय चुकलो आणि किती चुकलो. अतुल देऊळगावकर आणि तज्ज्ञ म्हणतात दोन हजार पंचवीस पर्यंत आपण सुधारलो नाही तर उद्ध्वस्त होऊ. मला या ठिकाणी बालपणी ऐकलेली एक कथा आठवते, ती शेख चिल्लीची. शेख चिल्ली ज्या फांदीवर बसतो तीच फांदी तो कापतो. आपण वेगळं काय करतोय? आपण शेख चिल्लीसारखं वागतोय. हजारो वर्षाचं पाणी जमिनीतून क्षणार्धात आपण बाहेर काढतो, ते जमिनीत पुन्हा भरण्याविषयीचा आपण विचार नाही करत. हे अत्यंत गंभीर आहे. आपण ही चूक वेळीत नाही सुधारलो तर आपल्याला उद्ध्वस्त होण्यापासून कुणीही वाचवू शकत नाही.